नमस्कार. अ, vyaktivyakaran कार्यक्रमामध्ये मी तुमच्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजचा विषय थोडा गंभीर आहे. माझा मित्र सिद्धेश, अ, त्याचे थोडेसे रिलेशनशिप इश्यू आहेत ह्यांच्यासोबत. मला असं वाटलं की दोघांनी अ, त्याच्याशी सॉर्ट आउट करा असं मला वाटतं.
का बोलत नाही आहेस?
प्रेम प्रेमान
बोलतीये तुझ्याशी.
प्रेमानच बोलालोय मी.
हळू थोडंसं. Attitude, attitude.
Dress कुठून घेतलास? छान आहे. नाही आहे काय? नाही. मोबाईल कधी घेतलास? मेकअप केलायस काय? तू छान दिसायला लागलीस खूप. खरंच खूप छान दिसायला लागलीस आज. डोळे पण छान आहेत, खरंच छान आहेत. अरे वा, वॉलपेपर छान ठेवलायस, खरंच छान ठेवलायस तू. कोणाचा आहे हा फोटो? छान आलाय तुझा. बाजूला कोण आहे तो? आपण पिक्चरला जाऊया. तुझा आवडता पिक्चर कुठला? कुठली फिल्म आवडते तुला?
सात वर्षात तुला अजून हे माहिती नाही की मला कोणत्या जॉनरचा मूवी आवडतो.
अब आता पिक्चर, आता कुठला पिक्चर रिलीज झालाय तो बघायला जाऊया ना.
मसनात जा.
हा कुठला पिक्चर आहे?
नवीन आलाय.
मसान मला माहिती आहे बघ. मसान आवडते तुला, पण तू गेला कधी झाला होता तो? तर तुला सुट्टी कधी आहे आता? पुढ- पु- पुढच्या महिन्यात तुला सुट्टी आहे? आपण फिरायला जाऊया कुठं लांब. तुला कुठं जायला आवडेल फिरायला? माझ्याकडे पैसे साठल्यात आता, मी अलीकडे पैसे चालू केले.
अरे ऐक की!
काय का असं मधनच काढलं तुम्ही इथं?
अरे तुला जरा डोक्याचा भाग आहे.
काय
अरे ती अटेन्शन सीकर आहे, तिला अटेन्शन पाहिजे आहे, तिला एंटरटेन करू नकोस.
म्हणजे
अटेन्शन कमी करत जा, एंटरटेन करण्याचं बंद कर. मी सांगतोय तसं कर.
काय करायचं?
कुठे गेला तो?
कुठेतरी बाहेर गेलाय, जाऊन येतो म्हणाला.
हो, अच्छा.
असं काय वागताय त्याच्याबरोबर? म्हणजे मी म्हंटल थोडंसं प्रेमानं वागलं तर माणसाबरोबर थोडंसं चालतंय. म्हणजे प्रत्येक वेळेला हा अवतार असा म्हणजे एकदमच.
त्याला सांगा मी निघतीये म्हणून.
हम्म सांगितलं असतं, पण माझ्याकडे फोन नाही ना, म्हणजे फोन स्विच ऑफ झालाय ना माझा. तुम्ही करा फोन, म्हणजे कसं तुमचाच जवळचा माणूस आहे ना. मेसेज मेसेज करा, मेसेज,
मी नाही करणार मेसेज,
एस एम एस.
तुम्ही करा.
अच्छा मी करू? अरे वा, क्या बात आहे. मी निघतीये असं टाकू?
मी निघतीये असं टाका.
अरे बापरे, अरे
काय झालं?
काय नाही, रिप्लाय आलाय. मी पोचलो घरी.
काय?
मी पोचलो घरी. ई ई ई शेवटला.
त्याला बाय म्हणा.
बाय म्हणू. अरे
काय रिप्लायला?
टायपिंग
ओके.
टायपिंग करायला.
इतकं काय टाईप करतोय हा?
नेट स्लो असेल किंवा तो टाईप. आला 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 आला. ओके.
ओके.
हा ओके असू शकतो ना. ओके
ओके म्हण त्यांना, ओके म्हण.
मी पण ओके टाकू. मी थोडे कॉल केले आता.
काय?
हो तुम्ही फोन दिला ना म्हणून कॉल केले.
मला न सांगता कसे काय कॉल केले तुम्ही? माझा मोबाईल आहे ना तो.
नाही सॅमसंगचा आहे.
तुम्ही मला न विचारता त्याला कसे काय फोन केले?
आता तु
लाजबीज आहे काय? बारा फोन केलेत तुम्ही त्याला.
आता तुम्हीच म्हटला कर मग मी
त्याला काय वाटेल? मी डेस्पिरेट झालीये त्याच्यासाठी.
आला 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 आला. कुठे आहेस? सोडायला येऊ का? एकटं जाऊ नको. डिलीट.
काय?
तो मेसेज मी तुला चुकून केला होता.
बर बर हा बर,
बरं टाकू. कसं बर? बी ए आर का बर?
फार टाईप करू नका.
हा बर काय बी आर टाकतो.
बर
B R
bye.
B Y. ते मी काय म्हणतोय, तुम्ही काय एवढं एक्साइट व्हायला लागलाय?
मी कुठे काय? नाही नाही, I am okay, I
okay मी काय म्हणतोय, फोन करता काय त्याला?
am okay.
Curly hair होती. थंडी वाजते?
नाही
पाणी केस काय होत हे योगा.
अरे
अहो मला काय मारायलाय?
असंच.
काय बोलणार आता मी?
मला त्याला ना आत्ताच्या आत्ता भेटायचं आहे. मला आता त्याला
तुम्ही कुठे, अहो तुम्ही कुठे चालला? ऐका की, ऐका की,
ही बस रे इकडे, चल तिकडे.
ऐका की माझं दोन मिनिट ऐका की. हॅलो, मला खरंच आज खूप समाधान वाटतंय. मी माझ्या मित्राला माझ्या आयुष्यात जे काही सल्ले दिले त्याच्या आयुष्यात इतकी शांतता आणि खरंच माझ्या मित्राशी मला छान वाटतं, शांतता आली आयुष्यात.
चल चल तू चल. एक सरक सरक, बस बस बस.
अहो अहो मला का मारावले?
हा,
अहो काय हिला येऊन मारायला चालू, तुम्ही मला तसं काय करायला सांगितलं?
मी काय काय शिकवलं?
अरे मी कुठं
मेसेजेस, असले मेसेजेस केले मला.
तुम्ही सांगितलं मला मेसेज लिहून दिला ना तुम्ही
सांगितलं सगळं
तू शिकलास याचं?
मला असले मेसेज. हा
सांगितलंस
शिकलास?
हा अहो अहो भांडणं वाढली आमच्यातली उलट.
तू शिकलास?
असं आहे की
असे चा
असलं कन्सल्टेशन देशील? असलं कन्सल्टेशन देशील?
अरे चार गोष्टी चांगल्या सांगितलेल्या सांग म्हणून, म्हणजे माझ्या मनातली तुम्हाला मी सांगितलं.
Shut up!
अगं का मारायला त्याला?
परत असलं कन्सल्टेशन देशील?
अगं एवढं अगं स्टुडिओ अगं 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 हा अगं अगं अगं
परत आमच्या दोघांच्या मध्ये आलास तू. तू पण गप्पा बस. आमच्या दोघांच्या मध्ये आलास तर तू गेलास गेलास का?
अगं
लक्षात
तुला छान दिसतेस.
लिपस्टिक पण छान आहे. लिपस्टिक छान. केस किती छान आहे तुमचे.
परत आमच्या दोघांच्या मध्ये पडायचं नाही. चल
मॅटर वाढवला.
Happy journey.
चल.
Thank you thank you.
समोरची व्यक्ती तुमच्यावर खरंच प्रेम करते का तिला फक्त तुमचं अटेन्शन हवंय हे ओळखा. कुणी तुमचा फोन उचलला नाही किंवा बर्थडेला उशिरा विश केलं किंवा काही स्पेशल केलं नाही तर चिडू नका. काही कारणं असू शकतात ना तिथे सुद्धा. हा व्हिडिओ मुळात मुलींच्या बाबतीत आहे असं समजू नका, हे मुलांच्या बाबतीत सुद्धा होऊ शकतं. मुलं सुद्धा असेच करतात. यानं मला अमुक दिवशी विशच केलं नाही, हा अमुक दिवशी भेटलाच नाही, हा मला कुठलं गिफ्टच देत नाही, हा मला हेच करत नाही. त्यापैकी एकानंही तुमची इच्छा पूर्ण नाही ना केली तर तुम्ही डिप्रेशनमध्ये जाता. ती डिप्रेशनचे चान्सेस आपण वाढवतोय. तुमचा एन्जॉयमेंट ना तुमच्या स्वतःवर अवलंबून असला पाहिजे, या जगावर नाही. हा ते कुणी म्हटलेलं आहे ना की अकेले आए हो और अकेले जाओगे. हरे रामा हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे. सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. मार केवढा खाल्लाय बघितलं ना मी? हम्म, तर तुम्हालाच मारणार, लक्षात ठेवा. या.